नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्यातील या 90,000 सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार आनंदाची बातमी, बोनस मिळावा म्हणून निवडणूक आयोगाला साकडे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या महाराष्ट्र राज्यातील या 90,000 सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच कशा पद्धतीने आनंदाची बातमी मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्यातील या 90,000 सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार आनंदाची बातमी, बोनस मिळावा म्हणून निवडणूक आयोगाला साकडे. पहा काय आहे update Maharashtra ST employee news. Maharashtra राज्यातील जवळपास जवळपास 90,000 सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. ही बातमी ST महामंडळ अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी खास ठरणार आहे. खरं तर ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना दरवर्षी दरवर्षी दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर बोनस हे दिला जात असतो आणि गेल्या वर्षी अर्थातच 2023च्या या दिवाळी देखील ST कर्मचाऱ्यांना बोनस देण्यात आला होता. ST कर्मचाऱ्यांना गेल्या वर्षी सरसकट 6,000 रुपयाचा बोनस मिळाला आणि यामुळे त्याची दिवाळी ही आनंदात साजरी झाली होती. आणि यावर्षी मात्र ST कर्मचाऱ्यांना बोनस मिळाला नाही. यामुळे ST महामंडळातील जवळपास जवळपास 90,000 कर्मचाऱ्यांना याचा मोठा फटका बसला आणि दिवाळीचा सण या कार्यक्रमांना या कर्मचाऱ्यांना आर्थिक तंगतीतच साजरा करावा लागला. दिवाळी बोनस मिळाला असता तर या हजारो कर्मचाऱ्यांची दिवाळी ही आनंदात साजरी झाली असती. बघा, मात्र तसे काही झाले नाही. पण आता येत्या काही दिवसात ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना बोनसची रक्कम मिळू शकते असे खात्रीलायक वृत्त हाती आले आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की 2024च्या दिवाळीत ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना बोनस मिळावा यासाठी विविध कर्मचारी संघटनांनी ST प्रशासन आणि शासनाला विनंतीपत्र पाठवले होते. मात्र ST प्रशासनाच्या वित्त विभागाने वेळेत याबाबतचा प्रस्ताव हे शासनाकडे पाठवला नाही. यामुळे शासनाकडून दिवाळी बोनसचा निधी हे STला वितरित करणे हे शक्य झाले नाही. खरे तर ST महामंडळाप्रमाणेच बेस्टच्या कर्मचाऱ्यांना देखील दिवाळीच्या काळात बोनसची रक्कम मिळाली नव्हती. दरम्यान बेस्टच्या या 30,000 कर्मचाऱ्यांना मुंबई महापालिकेने 80 कोटी रुपये बेस्ट उपक्रमाला दिले आहेत. दरम्यान ही रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांना मिळावी यासाठी सध्या आचारसंहिता सुरू असल्याने निवडणूक आयोगाकडून परवानगी मागितली होती. दरम्यान निवडणूक आयोगाने दिलेल्या या परवानगीनंतर आता या संबंधित बेस्टच्या हजारो कर्मचाऱ्यांना दिवाळीनंतर का होईना पण बोनसची रक्कम मिळू शकणार आहे.
दरम्यान आता बेस्ट कर्मचाऱ्यांच्या धर्तीवरच एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना देखील दिवाळीनंतर का होईना बोनसची रक्कम मिळावी यासाठी पाठपुरावा सुरू झाला असून याच संदर्भात एसटी प्रशासनाने निवडणूक आयोगाला पत्र पाठवून बोनस वितरित करण्यासाठी परवानगी मागितली आहे. स्वतः एसटी महामंडळानेच निवडणूक आयोगाकडे बोनस वितरित करण्यासाठी परवानगी मागितली असल्याचे सांगितले आहे. बघा, एकूणच यामुळे आता निवडणूक आयोग आणि एसटी महामंडळाच्या या मागणीवर या ठिकाणी काय परिणाम होणार, मागणीवर काय निर्णय घेते, हे बोनसचे रक्कम वितरित करण्यास परवानगी देते का हे पाहण्यासारखे ठरणार आहे. पण जर निवडणूक आयोगाने ही परवानगी दिली तर एसटी महामंडळाच्या 90,000 कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महाराष्ट्र राज्यातील या 90,000 सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार आहे आनंदाची बातमी, बोनस मिळावा म्हणून निवडणूक आयोगाला साकडे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.